आज आपण मस्त असं खारं वांगं बनवणार आहोत. महाराष्ट्रीयन भाजीमध्ये सर्वांना आवडणारी भाजी म्हणजे वांग्याची भाजी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. खारं वांगं बनवण्यासाठी लागणारे साहित्य. मी इथे अशी गावाकडची हिरवी वांगी पाव किलो घेतली आहेत. पाव किलो स्वच्छ धुवून घेतलेली वांगी, अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, पाव वाटी खोबऱ्याचे काप, 1 चमचा भाजलेले तीळ, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, हिरवी मिरची, अर्धा चमचा जिरं, कोथिंबीर. सगळ्यात पहिला वांगी कापून घ्यायची. खारं वांगं करताना देठ संपूर्ण कापायचा नाही, अर्धा देठ कापायचा आणि याचे काटे काढून घ्यायचे. वांग्याला मधून चिरून घ्यायचं. चिरून घेतलेली वांगी काळी पडू नयेत म्हणून पाण्यात ठेवायची. तर अशाच प्रकारे सगळी वांगी चिरून घ्यायची आणि पाण्यात ठेवायची. सगळी वांगी चिरून झालेली आहेत. आता मसाला बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात खोबऱ्याचे काप, अर्धी वाटी शेंगदाणे, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरं, 1 चमचा भाजलेले तीळ, 8 ते 10 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद. हे सर्व पाणी न घालता जाडसर वाटून घ्यायचं. आता हा वाटून घेतलेला मसाला चिरून ठेवलेल्या वांग्यात भरून घ्यायचा आहे. वांग्यात मसाला भरताना दाबून भरून घ्यायचा. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर न विसरता सबस्क्राईब करा. आणि वरचा एक्स्ट्राचा मसाला काढून घ्यायचा. सर्व वांगी भरून एवढा मसाला शिल्लक राहिलेला आहे, तो आपण फोडणीत वापरायचा आहे. आता गॅसवर कढई ठेवून 1.5 ते 2 पळी तेल घालायचं. तेल चांगलं तापलं की पाव चमचा मोहरी घालायची, पाव चमचा जिरं घालायचं, कढीपत्ता घालायचा, भरून घेतलेली वांगी घालायची. वांगी 2 मिनिटं चांगलं तेलात परतून घ्यायची.
वांगी तेलात चांगली डाग पडेपर्यंत परतल्यामुळं भाजीची चव अप्रतिम लागते. तेलात चांगलं वांगं परतणं हीच तर वांग्याच्या भाजीची खरी खासियत आहे. आता यामध्ये वांगी भरून राहिलेला मसाला घालायचा. तो सुद्धा 1 ते 2 मिनिटं छान परतून घ्यायचा. आता यामध्ये आपल्याला भाजीला जेवढा दाटसरपणा हवा आहे तेवढं पाणी घालायचं. मी इथे थोडं मिक्सरच्या भांड्यात भांडं विसळून घेण्यासाठी अर्धी ते पाऊण वाटी इतकंच पाणी घातलं आहे. आता झाकण ठेवून वांगं शिजवून घ्यायचं. 1-2 मिनिटांनी झाकण काढून वांगी वर खाली करून घ्यायची.
व्हिडिओ बघून झाल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व न विसरता कमेंट करा.
आणि पुन्हा झाकण ठेवून शिजवून घ्यायची. तुम्ही पाहू शकता वांगीसुद्धा छान मऊ झाली आहेत. ते आपण अशा पद्धतीने चेक करायचं. एक वांगं चमच्यावर घेऊन सुरी रोवून वांगं शिजलं आहे की नाही ते चेक करायचं. आपली वांग्याची भाजी तयार झाली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि गॅस बंद करायचा. मस्त टेस्टी असं मराठमोळं महाराष्ट्रीयन खारं वांगं तयार झालं आहे. तरी तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने खारं वांगं बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.